का नाही लेक माले लढत सांगे आजी माया पप्पा आता काय बनत अरुण आता काय बोलत रे तू म्हणा अरुण रे म्हणा अरुण मी तुले वटका करून बाऊ रे.
कोपऱ्यात जाऊ दे.
बीएसएफमध्ये कार्यरत असलेले चोपडा येथील जवान अरुण दिलीप बडगुजर, वय बेचाळीस वर्ष, राहणार साईबाबा कॉलनी, चोपडा हे सोमवारी त्रिपुरा येथे चकमकीत लढताना शहीद झाले. ते गेल्या वीस वर्षापासून बीएसएफ एकशे पाच बटालियनमध्ये कार्यरत होते. ते चार महिन्यांनी निवृत्त होणार होते. सोमवारी दुपारच्या सुमारास भारत बांगलादेश सीमेवर दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत त्यांना वीरमरण आले, अशी माहिती जवानांच्या मोठ्या भावाने दिली आहे. ही वार्ता सायंकाळी कुटुंबियांना कळताच कुटुंबियांना एकच आक्रोश केला. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. जवानाचे पार्थिव उद्या सकाळी इंदोर मार्गे चोपडा येथे नऊ वाजेला येणार असल्याची माहिती शहीद जवानाचे मोठे भाऊ रवींद्र बडगुजर यांनी दिली आहे. तालुका प्रशासन हे अद्यापही शहीद जवानांच्या घरापर्यंत पोहोचलेले नाही, अशी खंत शहीद जवानाचे वडील दिलीप बडगुजर यांनी व्यक्त केली.
मला कधी माहीत पडले?
मला एक दीड वाजता त्यांनी कळवलं की हो, त्यांना गोळी लागलेली आहे, आम्ही त्या औषध उपचारासाठी दवाखान्यात नेतो आहे. त्याच्यानंतर तीन वाजता कॉल केला की हो, दवा उपचार चालू आहे आणि संध्याकाळी डायरेक्ट कॉल आला, एंड झाल्यामुळे.
तुम्हाला प्रशासनातर्फे अजूनपर्यंत कोणतीही माहिती मिळाली नाही?
अजून प्रशासनपर्यंत काही माहिती नाही आहे मला, कोण आहे काय आहे काही कल्पना नाही आहे त्याच्या बाबतीत.
माझ्या भावाचं बी एस एफमध्ये त्रिपुरा आसाममध्ये ड्युटीला असताना त्यांना दोन गोळ्या लागून त्यांचं निधन झालं आहे. तरी अजूनपर्यंत आम्हाला कसल्या प्रकारचं कुठलंही सहाय्य अजून इथं आलेलं नाही आहे आणि त्यांची अंत्ययात्रा ही उद्या सकाळी नऊ वाजता राहत्या घरी चोपडा ह्या ठिकाणाहून करण्यात येईल.
साईबाबा कॉलेज.
तरी आपण सगळ्यांनी सहकार्य करावे ही आपणा सगळ्यांना नम्र विनंती.
भाऊ, ही ही घटना काल किती वाजता घडली आणि तुम्हाला कधी फोन आला?
ही घटना काल अ, साडेबाराच्या जवळपास घडली. ते ड्युटीला असताना आम्हाला एक अ, एक दीड वाजता वार्ता आली की असं असं घटना घडलेली आहे. आम्ही त्यांना उपचाराला नेलेलं आहे आणि संध्याकाळी सात वाजता सांगण्यात आलं की त्यांना उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगांव.
Loknayak news.